संपन्न. श्री शिवाजी माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय, बेलोरा, तालुका पुसद येथे मतदारांना जागृत करण्यासाठी गावातून रॅली काढण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, चला मतदान करूया, देशाची प्रगती घडवूया, लोकशाही आहे आधार, मत घालू नका बेकार! विचारू नका, विसरू नका, मतदान करणे विसरू नका अशा घोषणा देण्यात आल्या. तसेच घोषवाक्य असणारे छोटे छोटे फलक याद्वारे सर्वसामान्य मतदाराला त्यांच्या हक्काची जाणीव करून देण्यात आली. विद्यालयाचे मुख्याध्यापक पंडितराव मस्के यांनी बोलत असताना सांगितले की भारतीय संविधानाने आपणा सर्वांनाच वयाच्या 18 वर्ष पूर्ण केल्यानंतर मतदानाचा अधिकार दिला आहे. या अधिकाराचा वापर करून योग्य उमेदवार निवडून देण्याचे प्रामाणिक काम आपण करावे. जर यावेळी कोणी आपणास काही प्रलोभन देत असेल तर त्या प्रलोभनाला आपण बळी पडू नये आणि कोणी चुकीचं सांगितलेलं आपण अजिबात ऐकू नये. आपल्या मनाला जो उमेदवार योग्य वाटतो त्यालाच आपण आपले मत द्यावे आणि प्रत्येक नवमतदारांनी मतदान करणे हे आपले राष्ट्रीय कर्तव्य आहे. भारतीय संविधानाच्या माध्यमातून मिळालेल्या महत्त्वपूर्ण अधिकाराचा वापर आपण केला पाहिजे. हे विद्यार्थ्यांनी स्वतःबरोबरच आपल्या आईवडिलांना, आपले शेजारी व परिसरातील इतर मतदारांना सुद्धा मतदान करण्यासाठी प्रोत्साहित करावे. ज्याचे अजूनही मतदान यादीत नाव व फोटो आलेला नाही अशा मतदारांनी आपले नाव नोंदणी करून घ्यावी. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय असोले यांनी केले तर आभार प्रदर्शन दत्तराव काळबांडे यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पर्यवेक्षक दत्तराव जीवने, राजेश आंबेकर, नारायण डोरले, कुमारी सारजा वाढोणकर, शालिग्राम वाघमारे, विजय वंजारे, गजानन नरोटे, विठ्ठल ढाले, भीमराव मनवर, शंकरराव असोले, सखाराम धबाले, गणेश जाधव, भाऊराव माघाडे, जीवन राठोड, रमेश तडसे, भास्कर मोकाडे इत्यादी कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.